जगातील सर्वात श्रीमंत उद्योगपती Elon Musk यांच्या टेस्ला कंपनीनं जगातील पहिली पूर्णपणे स्वयंचलित कार सादर केली आहे. त्यामध्ये Electric car मॉडेल वाय टेस्लाच्या गिगा फॅक्टरीपासून 30 मिनिटं स्वतः चालली आणि थेट ग्राहकाच्या घरी पोहोचली आहे. टेस्लानं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर कारच्या डिलिव्हरीचा व्हिडिओ शेअर केलाय. यामध्ये कार स्वतःहून चालताना दिसतीये, सिग्नलवरती थांबते आणि जेव्हा एखादी कार किंवा व्यक्ती तिच्या समोर येते तेव्हा ती थांबते आणि नंतर पुन्हा जाताना दिसते. कंपनीनं आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय, आम्ही टेक्सास शहरात पूर्णपणे सेल्फ ड्राईव्ह कार मॉडेल वायची पहिली डिलिव्हरी केली आहे. गाडी कोणत्याही ड्रायव्हर किंवा रिमोट ऑपरेटर शिवाय पार्किंगच्या ठिकाणी महामार्गावरून आणि शहरातील रस्त्यांवरून तिच्या इच्छित स्थळी पोहोचली. डिलिव्हरी दरम्यान कारनं 116 किलोमीटर प्रति तास कमाल वेग तिने गाठल्याचं सांगितलं जाते. टेस्लानं मॉडेल वायला अपडेट करून ती पूर्णतः Automatic Car बनवली आहे. ती सुरुवातीला मार्च 2019 मध्ये लॉन्च करण्यात आली. जगभरात मॉडेल वायची किंमत $40,000, अर्थात भारतीय रुपयांमध्ये साधारण 34 लाख रुपयांपासून सुरू होते. ती तीन प्रकारांमध्ये उपलब्ध आहे. त्यात rear wheel drive, long range आणि परफॉर्मन्स असे प्रकार आहेत. परफॉर्मन्स व्हर्जन हे $60,000, भारतीय रुपयांमध्ये 51 लाख रुपये आहे. टेस्ला कंपनीनं 22 जून रोजी रोबोटिक टॅक्सी सेवा सुरू केली होती. त्यात कार स्वतः चालायची, मात्र सुरक्षिततेच्या दृष्टीनं कंपनीचा एक तज्ज्ञ व्यक्ती बसून त्यावर लक्ष ठेवायचा. कंपनीनं रोबो टॅक्सीच्या एका राईडची किंमत $4.20, अर्थात भारतीय रुपयांमध्ये 364 रुपये ठेवली आहे. ही वाहनं ऑस्टिनच्या एका छोट्या भागात सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत चालत आहेत. रोबो टॅक्सी सेवा लोकांसाठी कधी सुरू होईल हे सांगितलं नसलं तरी मस्कनं लवकरच ही सेवा अमेरिकन शहरांमध्ये सुरू करण्याचं आश्वासन दिले.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.